Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed, high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
कोल्हापुरात ऊसाच्या मुद्द्यावरून तुफान राडा झाला आहे. राजाराम कारखान्याच्या एमडीला सत्यजित पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला आहे. काल सकाळीच ऊस कारखान्याला घेऊन जात नसल्याने सत्यजित पाटील यांनी मोर्चा काढला होता. त्यानंतर रात्री कसबा वाड्यात कारखान्याच्या एमडीला चोप देण्यात आला. त्यामुळे महाडिक आणि सत्यजित पाटील गटाचा वाद चिघळला आहे. राजाराम कारखान्याच्या निमित्ताने सत्यजित पाटील आणि महाडिक पुन्हा आमने सामने आले आहेत. आपल्या कार्यकर्त्यांचा ऊस न घेऊन जाण्याचं सभासदत्व रद्द करण्याचा महाडिक यांचा प्रयत्न असल्याचा आरोप सत्यजित पाटील यांनी केला. तर अमल महाडिक यांनी सत्यजित पाटील विनाकारण कारखान्याची बदनामी करत असल्याचा पलटवार केला. राजाराम कारखान्यात महाडिक यांच्या विरोधात पॅनल उभे करूनही सत्यजित पाटलांना यश आले नाही. मात्र या निवडणुकीत ज्यांनी सत्यजित पाटलांना मदत केली त्यांना मात्र या राजकारणाचा आता चांगलाच फटका बसत आहे. त्यांचे ऊसच कारखाना घेऊन जात नसल्याने मोठे नुकसान होत असल्याचा आरोप सत्यजित पाटलांनी केलाय. साखर सहसंचालक यांनी आता लक्ष घालण्याची मागणी करत त्यांनी काल सभासदांना घेऊन साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चा काढला. लढा नेत्यांचा आणि फटका कार्यकर्त्यांना बसत असल्याने सत्यजित पाटील यांनी स्वतः या मोर्चाचे नेतृत्व करत साखर सहसंचालक कार्यालयावर धडक दिली. 8 दिवसावर यावर तोडगा निघाला नाही तर राजाराम कारखान्यावर धडक देण्याचा इशारा सत्यजित पाटलांनी दिला आहे. सत्यजित पाटील यांच्या या मोर्चावर महाडिक यांनी टीका केली आहे. कारखान्याचे अध्यक्ष आणि माजी आमदार अमल महाडिक यांनी या प्रकरणी सत्यजित पाटील यांचे आरोप फेटाळून लावत पलटवार केला आहे. आज कारखान्याची सुनावणी सुरू असताना मोर्चे घेऊन येणे त्यांनी अधिकाऱ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याची टीका महाडिक यांनी केली आहे. कारखान्याची बदनामी करण्याच्या हेतूने त्यांनी मोर्चा काढला असून मोर्चात सभासद आणि कार्यकर्ते जास्त, सभासद कमी आणि कार्यकर्ते जास्त असल्याचा आरोपही अमल महाडिक यांनी केला आहे.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय. पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.